पोलीस दलात भरती होताना घेतलेली शपथ स्मरून पोलिसांनी शासक म्हणून नाही तर जनतेचे सेवक म्हणून आपले कर्तव्य निभवावे, असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण प्रबोधिनी इथं चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. ग्रामीण विकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, डॉक्टर राहुल आहेर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्य राखीव पोलीस दलाचे अपर पोलीस महासंचालक चिरंजीव प्रसाद, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अपर पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, नाशिक परिक्षेत्राचे पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, पोलीस प्रबोधिनीचे संचालक राजेश कुमार, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आदी उपस्थित होते.
आपल्या सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की या पोलीस दलाचा इतिहास उज्ज्वल आहे. अनेक वेळा संक्रमणाची अवस्था येते, बरेच वेळा पोलीस दलावर टीका देखील होते. एखाद्या आपल्या सहकार्याने चुकीचं काम केलं तर त्याबद्दल संपूर्ण पोलीस दलाला देखील दोषी ठरवलं जातं. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाने आपण जी शपथ घेतली आहे ती शपथ मला निभवायची आहे, त्या शपथेप्रमाणेच मला काम करायचं आहे, अशा प्रकारचा विचार मनामध्ये ठेवून आपलं दल हे समाजाभिमुख कसं होऊ शकेल, आपण जनतेकरता आहोत, आपण शासक नाही, आपण सेवक आहोत, अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवून जनतेच्या हिताकरता, जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करण्याकरता, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता ही जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. अशा प्रकारची आपली जबाबदारी समजून आपण सगळ्यांनी काम केलं तर मला विश्वास आहे की आमच्या पोलीस दलाचं नाव आणि कीर्ती हे अजून मोठ्या प्रमाणात वाढेल.
उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की ताणतणावापासून दूर राहण्यासाठी खेळ महत्त्वपूर्ण आहेत. खेळामुळे एक संघभावना तयार होऊन आव्हानं पेलण्याची स्फूर्ती व शक्ती मिळत असल्यानं खेळाडू प्रत्येक क्षेत्रात आपली चमक दाखवत असतो. यासारख्या क्रीडा स्पर्धांमुळे राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट कामगिरी करण्याची प्रेरणा मिळत असते, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. विक्रम हे मोडण्यासाठी असतात. अशा स्पर्धांमधील विक्रम मोडण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. या स्पर्धांच्या माध्यमातून राज्यातील पोलीस दल एक नवा जोश व उत्साह घेऊन जाईल, असा आशावाद उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्याचे पोलीस दल देशातील सर्वोत्तम पोलीस दल असून ते आपले कर्तव्य निर्भीड व निस्पृहपणे बजावतात. त्याचप्रमाणे पोलिसांच्या कल्याणासाठी चांगली दर्जेदार घरं उपलब्ध करून देणं, कुटुंबियांना आरोग्य, शिक्षणाच्या योजना देण्यासाठी शासन सदैव कटिबद्ध असल्याचं सांगत नव्या पिढीसमोर असलेले अंमली पदार्थांच्या मोठ्या आव्हानांचा सामना करण्यासाठी झिरो टॉलरन्सच्या माध्यमातून ही लढाई जिंकण्याचा विश्वास देखील उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
देशाच्या इतर राज्यांमध्ये देखील महाराष्ट्र पोलिसांचा दबदबा, महाराष्ट्र पोलिसांचं गुणगान हे नेहमीच गायलं जातं. याचं कारण महाराष्ट्राचं पोलीस बल हे एक अतिशय शिस्तबद्ध अशा प्रकारचं पोलीस दल आहे आणि आपलं कर्तव्य बजावताना निर्भीडपणे आणि निस्पृहपणे काम करणारे म्हणून आमच्या पोलिसांना ओळखलं जातं. या पोलीस दलात जे आमचे विविध लोक काम करतात त्यांच्या अंगी अनेक गुण आहेत. कोणी चांगले स्पोर्ट्स पर्सन आहेत, कोणी चांगले कलावंत आहेत, कोणी गायक आहेत आणि विशेषतः जो काही पोलिसांचं जे काम आहे हे अत्यंत ताणतणावाचं काम आहे आणि या ताणतणावापासून जर दूर राहायचं असेल तर त्याकरता खेळ आणि छंद या दोन्ही गोष्टी जोपासणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खेळांचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. पोलीस दलामध्ये काम करताना जे आपल्याला लागतं ते आपल्याला खेळातनं मिळतं. खेळामध्ये एक खिलाडू वृत्ती आपल्यामध्ये तयार होते.
पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला म्हणाल्या, अशा क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी यांच्या उत्तम आरोग्य राखण्यासाठी मदत होत असते. तसंच वेळोवेळी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये पोलीस दलानं केलेली उत्कृष्ट कामगिरीबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या पोलीस पथकांच्या संचलनानं करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. तसंच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी उपस्थित मान्यवरांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केलं. यानंतर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी चौतीसाव्या राज्यस्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धांचा समारोप झाल्याचं जाहीर केलं. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. विसाव्या जागतिक पोलीस आणि फायर गेम्स विनिपेग कॅनडा येथील पोलीस संघाचे प्रतिनिधित्व करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या पदकप्राप्त या पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान झाला. कुस्ती प्रकारात सुवर्णपदक विजेते सहाय्यक पोलीस आयुक्त नरसिंग यादव, सहाय्यक समादेशक राहुल आवरे, पोलीस उपअधीक्षक विजय चौधरी, बॉडी बिल्डिंगमध्ये रौप्य व कांस्य पदक विजेते सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष पुजारी, पोलीस उपनिरीक्षक सचिन शिंदे.